नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या सहाव्या अध्यायाचा म्हणजेच आत्मसंयम योगाचा सेहेचाळीसावा श्लोक. तपस्विभ्योऽधिको योगी ज्ञानिभ्योऽपि मतोऽधिकः कर्मिभ्यश्चाधिको योगी तस्माद्योगी भवार्जुन. तपस्वी लोकांपेक्षा योगी श्रेष्ठ आहे. ज्ञानी पुरुषांपेक्षा सुद्धा तो श्रेष्ठ मानला गेला आहे आणि सकाम कर्म करणाऱ्या माणसांपेक्षा सुद्धा योगी श्रेष्ठ आहे. म्हणून अरे अर्जुना, तू योगी हो. या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण अगदी स्पष्टपणे अर्जुनाला सांगतात की तपस्वी, ज्ञानी आणि सकाम कर्म करणाऱ्यांपेक्षाही योगी श्रेष्ठ आहे आणि याच कारणासाठी ते त्याला सांगतात की त्यानं योगी व्हावं. संत ज्ञानेश्वर माऊली हा श्लोक समजावून सांगताना म्हणतात, जया लाभाची या आशा करुनी धैर्य बाहूंचा भरवसा घालीत षट कर्माचा भारसा कर्मनिष्ठ का जिये एक वस्तू लागी बाणोनी ज्ञानाची वज्रांगी झुंजत प्रपंचेशी समरंगी ज्ञानी येगा अथवा निलागे निसरडा तपो दुर्गाचा आडकडा झोंबती तपिये चाडा जयाचिया. ज्या वस्तूच्या लाभाच्या आशेनं कर्मनिष्ठ लोक स्वतःच्या धैर्यरूपी बाहूंवर विश्वास ठेवून षटकर्मांच्या प्रवाहामध्ये उडी टाकतात किंवा ज्या एका वस्तूकरता ज्ञानी लोक ज्ञानाचं अभेद्य कवच अंगावर घालून विचारांच्या समरांगणावर संसाराशी दोन हात करतात किंवा तपस्वी लोक ज्या स्वरूप प्राप्तीच्या इच्छेनं निराधार, निसरडा आणि तुटलेला कडा असणाऱ्या दुर्गम अशा तपरूपी किल्ल्यावर चढण्याचा प्रयत्न करतात, जे भजतिया भज्य याज्ञिकांचे याज्य एवं जे पूज्य सकळा सदा तेची तो आपण स्वय जाहला निर्वाण जे साधकांचे कारण सिद्ध तत्व, जे स्वरूप भजन करणाऱ्या लोकांच्या भजनाचा विषय आहे, याजकाचं यज्ञ दैवत आहे, जे स्वरूप सर्वांना सर्व काळ पूज्य आहे, जे स्वरूप मूळ स्वरूप असल्यामुळं शेवटची गती आहे, जे साधकांचं साध्य आहे आणि जे एकच सिद्ध तत्व आहे, ते स्वरूप तो योगी आपण स्वतःच होतो.
म्हणून कर्मनिष्ठा वंद्यू तो ज्ञानियांसी वेद्यू तापसांचा आद्यू तपोनाथू. पै जीव परमात्म संगमा जयाचे येणे जाहले मनोधर्मा तो शरीरीची परी महिमा ऐशी पावे. म्हणजे म्हणून तो पुरुष कर्मनिष्ठांना पूज्य आहे, ज्ञानी पुरुषांना जाणून घेण्यास योग्य आहे आणि तपस्वी लोकांना तो मूळ तपोनाथ म्हणजेच गुरुच आहे असं वाटतो. जीव आणि परमात्मा यांच्या ऐक्याच्या ठिकाणी ज्यांचा मनोधर्म स्थिर होतो तो जरी देहधारी असला तरी त्याला थोर महिमा प्राप्त होतो. म्हणून या कारणे तू ते मी सदा म्हणे योगी होई अंतःकरणे पंडुकुमरा. म्हणून अरे अर्जुना, या कारणास्तव मी तुला नेहमीच सांगत आलो आहे की तू मनानं खरोखरच योगी हो. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. तपस्विभ्योऽधिको योगी ज्ञानिभ्योऽपि मतोऽधिकः कर्मिभ्यश्चाधिको योगी तस्माद्योगी भवार्जुन. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमचा अभिप्राय यूट्यूबवर जरूर लिहा आणि A Dialogue with Our Mind मनापासून थोडं काही या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.